तर चला मंडळी, आज बनवूया आपण झनझनीत कोल्हापुरी मिसळ. तर मिसळचे दोन प्रकार आहेत, एक कोल्हापुरी मिसळ आणि एक पुणेरी मिसळ. तर आज बनवायची आपल्याला झनझनीत कोल्हापुरी मिसळ. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला डायरेक्ट दिसतील. तर नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करते. तर या ठिकाणी एक पाव मटकी घेतलेली आहे मी, एक पाव मटकी आणि एक वाटी थोडी शिल्लक घेतली, म्हणजे दहा ते अकरा लोकांची ही मिसळ आहे. मटकी स्वच्छ धुवून घ्यायची आणि कुकरमध्येच आपल्याला शिजवून घ्यायची. कुकरमध्ये आपल्याला फक्त एक शिट्टी करून घ्यायची. हवं असल्यास तुम्ही कढईमध्ये पण ते शिजवू शकता. त्यात एक चमचा हळद आणि एक चमचा इथं मीठ घेतलेलं आहे. फक्त एक शिट्टी होई इतपतच आपल्याला गॅसवर होऊ द्यायचे, खूप जास्त गाळ होऊ द्यायची नाही, फक्त एक शिट्टी. आपला कुकर होत आहे तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ. तर मिसळ बनवण्यासाठी मी माझी दहा ते अकरा लोकांची मिसळ आहे म्हणून मी इथं पाच ते सहा उभे मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत. लांब सडक चिरून घेतले आणि त्यावर असं ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. तोच कांदा साईडला मधोमध करून घ्यायचा आहे आणि एक वाटी खिसलेला खोबऱ्याचा खीस घालून घ्यायचा आहे. तो पण आपल्याला अगदी खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तेल न टाकताच हा खोबऱ्याचा खीस आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये मी भरपूर सारा लसूण घेतलेला आहे, कारण खूप छान असं टेस्ट येते आपल्या मिसळला, म्हणून मी भरपूर सारा लसूण आणि अद्रकसुद्धा त्यावरच भाजून घेणार आहेत. मसाला अगदी छान असा ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि ताटामध्ये आपल्याला थंड होण्यास ठेवायचा आहे. त्याच त्यावर मी आता दोन चमचे पांढरे तीळ आणि एक चमचाभर इथं खसखस घेतलेली आहेत. हे आपल्याला अगदी मस्त खरपूस असं भाजून घ्यायची आहेत आणि एकाच मसाल्यामध्ये काढून घ्यायचे. पूर्ण मसाला आपल्याला थंड झाल्यावरच मिक्सर जारमध्ये वाटून घ्यायचा आहे. तर आपला मसाला इथं थंड झाला आहे, आपण आता मिक्सरमध्ये वाटून घेऊ. शक्यतो जेवढा बारीक वाटता येईल तेवढा आपल्याला बारीक वाटून घ्यायचा आहे. आता कोल्हापुरी मिसळ बनवते त्या ठिकाणी इथं मटकीची भाजी, तर आपण सुकी मटकीची भाजी पण बनवणार आहे आणि बटाट्याची पण. त्यासोबत आपल्याला कोथिंबीरच्या काळ्या घालायचे आहे. कोथिंबीर आणि कोथिंबीरच्या काळ्या आवर्जून घाला. दोन चमचे इथं काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहेत आणि एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा इथं धना पावडर घेतलेली आहेत. शक्यतो जेवढं बारीक करता येईल तेवढं आपल्याला ते बारीक करून घ्यायचं. एक चमचा मीठ घालायचं आहे म्हणजे मसाला पटकन बारीक होतो. आता मसाला बारीक होईल तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी बनवून घ्या. कोल्हापुरी मिसळ आहे त्यासोबतही बटाट्याची भाजी असतेच, त्यामुळे इथं आपण पाच ते सहा उकळलेले बटाटे घेतले आणि ते आपल्याला कुस करून घ्यायचे, म्हणजे हातानंच कुस करून घेतले, त्याला फोडणी करून घेऊ. तर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल अगदी थोडंच घातलं तरी चालतं, कारण सुकी मटकीची भाजी आणि सुकी बटाट्याची भाजी याला तेल कमीच असतं. जेव्हा आपण तरी करू म्हणजे मिसळचा कट, त्याला र तरी हे तेल जास्त असतं. तर जिरं मोहरी घालून घ्यायची, कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. पाच ते सहा हिरवी मिरची कट करून घातलेली आहेत आणि दोन बारीक चिरलेले उभा कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आणि हिरवी मिरची छान असा ब्राऊन झाला की नंतरच त्यामध्ये आपल्याला उकडलेला बटाटा घालून घ्यायचा आहे.
आपण जेव्हा पुणेरी मिसळ करतो तेव्हा बटाट्याची भाजी करायची काहीही गरज नाही, पण जेव्हा कोल्हापुरी मिसळ बनवत असताना बटाट्याची भाजी ही असते. आणि कांदा आणि हिरवी मिरची चांगलं परतून झालं आहे, त्यातच मी एक चमचाभर थोडीशी हळद घालून घेणार आहे आणि त्यात जो उकडलेला बटाटा आहे तो आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. पुन्हा मिश्रण आपल्याला परतून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनटं भाजीला चांगली परतून घ्यायचं आहे. नंतर त्यात आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि वरतून थोडीशी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची. पुन्हा मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आपली बटाट्याची भाजी पण इथं तयार झाली. आता आपण बनवूया मटकीची उसळ. तोपर्यंत आपली मटकी पण शिजली का तेही बघून घेऊया. तर पाणी भरपूर घातलं होतं मी, दोन तांबे पाणी घातलं होतं. पाणी शिल्लक राहिलं तरी काही हरकत नाही. याच पाण्याचं पुढे काय करायचं आहे तेही तुम्हाला सांगणार आहे. मटकी दाबून बघायची, शिजे दाबल्या गेली तर समजायचं शिजली मटकी. ते आपल्याला पूर्ण चाळणीतून गाळून घ्यायची आहे. आपल्याला सु सुकी मटकीची भाजी बनवायची आहे म्हणजे मिसळ, ती त्यासाठीच मी पूर्ण पाणी गाळून घेतलं आहे. या मटकीला आपण फोडणी करून घेऊयात. या पाण्याचा पण आपल्याला उपयोग करायचा आहे. तिथं मी कढई गरम करायला ठेवली, त्यात थोडंसं एक अर्धी पळी तेल घातलेलं आहे. त्यातच आपल्याला जिरं मोहरी घालून घ्यायची. जिरं मोहरी छान तडतडली की त्यातच आपल्याला घालायचं आहे दोन चमचे इथं कांदा लसूण मसाला. खूप छान असं टेस्ट लागते मिसळला. आपण जेव्हा पुणेरी मिसळ करतो तेव्हा डायरेक्टली मटकीची मटकीची भाजी करू तेव्हाच ते रसामध्ये त्यामध्ये सोडतो, त्याला मिसळ म्हटलं जाते, पुणेरी मिसळ. पण हे आपल्याला कोल्हापुरी मिसळ बनवायची म्हणून मी सुकी मटकीची भाजी वेगळी आणि बटाटा वेगळा केलेला आहे. कांदा लसूण मसाला घातला, घरातलाच लाल तिखट घातलं, धना पावडर घातली आणि उकळलेली मटकी ती त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे आणि पुन्हा एक ते दोन मिनटं परतून घ्यायची. चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालून घ्यायचं, कारण मटकी शिजताना पण आपण थोडं मीठ घातलं होतं, पण मग किंचित थोडं मीठ आणि वरतून हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची. पूर्ण मटकी एक ते दोन मिनटं परतून घ्यायची. आपली मटकीची भाजी पण इथं तयार झाली आहे. आता आपण मिसळचा रस्सा बनवून घेऊया. तर बघू शकता वाटण इथं आपलं तयार झालं आहे. शक्यतो जेवढं बारीक करता येईल तेवढं आपल्याला ते बारीक वाटून घ्यायचं आहे. तर फोडणी करून घ्या. तिथं दहा ते अकरा लोकांची मिसळ आहे, त्यामुळे मोठीच कढई घेणार आहे आणि थोडी पसरट घेतलेली आहे. जाळगुळाची कढई आहे. मिसळ म्हटलं त्याला तेल थोडं हे जास्तच असतं. जेव्हा बघा आपण जेव्हा बाहेरून मिसळ घेतो त्याला तरीही खूप असते, मग कधीतरीच एखाद्या वेळेस भाजीला हे चालू शकतं. जिरं मोहरी घालून घ्यायची. जिरं मोहरी छान तडतडली की त्यात मी दोन बारीक चिरलेले कांदा घेतलेला आहे. कांदा छान ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
कांदा चांगला परतला की त्यातच आपल्याला थोडासा कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहेत. हे टोमॅटो देखील तुम्हाला अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घालायचं, पण मला मिसळ म्हटलं तर त्यामध्ये टोमॅटो आवडतो म्हणून मी एक बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे आणि वाटलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. ते तेलामध्ये आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. दोन चमचे इथं कांदा लसूण मसाला घेतला आहे आणि सुहानाचा मिसळ मसाला घातला आहे. जेवढा आपण मसाला तेलात परतू तेवढी आपली रस्स्याची चव त्यावरती अवलंबून असते, म्हणून रस्सा हा तेलात परतणं खूप गरजेचं आहे. आणि जे मटकीचं पाणी उरलं होतं गरम पाणी त्यात शिजवलेलं ते त्यात आपल्याला घालून घ्यायचं आहे. गरमच पाणी आहे मग त्यामुळे वेगळं काही गरम पाणी घालायची गरज नाही. साईडला मी थोडंसं लागेल तेवढं गरम पाणी साईडला करायला ठेवलं आहे, पण आता आपण मटकीचंच पाणी वापरून वापरणार आहेत. जेवढं तेल सुटेल तेवढा आपला मसाला हा चांगला होईल. तेलात एक ते दोन मिनटं चांगला तेलात मस्त परतून घ्यायचा आहे मसाला हा, की जेणेकरून पूर्ण अर्क हा मसाल्यामध्ये हा उतरणार. आणि जे गरम पाणी होतं आपल्या मटकीचं ते त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. घरातल्या व्यक्तीनुसार आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे, कारण मिसळ आहे थोडीशी पातळच असते, दाटसर वगैरे काही नसते, म्हणून मी गरम पाण्याचाच इथं आपल्याला उपयोग करायचा आहे. कारण मिसळ पातळ असते म्हणून मी यात भरपूर असं पाणी घातलं आहे, तर आम्हाला दहा ते अकरा लोकांना पुरेल इतपत पाणी घालून घातलं आहे. तुम्हाला कितली पाणी पाणी घालायचं ते अकॉर्डिंग तुम्ही पाणी घाला त्यामध्ये. तर आपली बटाट्याची भाजी पण तयार आहे, मटकीची सुकी भाजी आपण बनवलेली आहे आणि आपल्या मिसळचा रस्सा इथं तयार होत आहे. अगदी एक चमचा इथं मीठ घातलेलं आहे, कारण मीठ शिजवताना पण हे घातलं होतं आणि मसाल्यामध्ये पण आपण एक चमचा वाटताना मीठ घातलं होतं. वरतून मस्त हिरवी हिरवीगार भरपूर सारी कोथिंबीर घालून घ्यायची आणि जोपर्यंत उकळत नाही तोपर्यंत त्याला उकळू द्यायचं आहे. अगदी तीन ते चार मिनटं हे मटकीला उकळू द्यायची, म्हणजे रस्स्याला उकळू द्यायची आपल्याला. रंग पण सुरेख आलेला आहे त्याचा, तरी जशी पाहिजे आपल्याला सेम तशीच तरी आलेली आहे म मिसळला. आता त्याला चांगली मस्त एक उकळू द्यायची. जेवढी आपली रस्सा उकळेल तेवढी आपली मिसळ खायला टेस्टी लागणार आहे. तर बघू शकता चांगलं तीन ते चार मिनटं मिसळला उकळू द्यायची आहे, कारण पूर्ण रश्श्याची चव हे त्यावरच ती अवलंबून असते. ताट सर्व करून घ्या. सर्व करताना आपल्याला बटाटा घालून घ्यायचे आधी, नंतर शिजवलेली मटकी आणि रस्सा जो आपण मिसळचा रस्सा केलेला होता तो त्यात घालून घ्यायचा आहे आणि फरसाण घालायचा आहे. त्यासोबत बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि लिंबू घ्यायचे आहेत. लादीपाव घेतलेले आहेत. आपली मस्त झणझणीत इथं मिसळ तयार झाली आहेत. सोबत मटकीही ठेवली आणि बादलीभर इथं रस्स्याचा कट ठेवला आहे, म्हणजे मिसळचा कट. मस्त झणझणीत कोल्हापुरी मिसळ पाव इथं तयार झाली आहे. तर बघू शकता खूप सुंदर दिसत आहे, बघता क्षणी करायला घाल इथली सोपी रेसिपी आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.